आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पोलीस अंमलदारांनी घरगुती गॅस सिलेंडरद्वारे वाहनांमध्ये गॅस भरून देण्यासाठी सिलेंडरचा साठा करणारा शेखर रमेश विस्पुते, राहणार अशोकनगर, सातपूर, नाशिक यास अटक करून त्याच्याकडून 24 भारत गॅसचे सिलेंडर 3 पिस्टन कॉम्प्रेसर मशीनसह मिळून आले. वाहनांमध्ये सिलेंडरमधून गॅस भरत असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे, विवेकानंद पाठक, गुलाब सोनार, मनोहर शिंदे, संजय सानप, वाल्मिक चव्हाण, चंद्रकांत गवळी, विजय वरंदळ, परमेश्वर दराडे, प्रकाश महाजन, स्वप्नील जुंद्रे, समाधान वाजे, तेजस मते, परवीन वानखेडे, विशाल कुवर आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.